असं आहे की तूर्त जे आहेत माझ्याकडे ते आले होते. काल त्यांची काही मिटिंग झाली जनमोर्चाची, त्याच्यामध्ये त्यांनी काही ठरवलं, तर ते काही मला माहीत नव्हतं ते काय कशासाठी मिटिंग आहे काय, मला त्याची काही कल्पना नव्हती. आणि त्यांनी ते काल जाहीर केलं असं त्यांनी मला सांगितलं. तर म्हटलं ठीक आहे, आता तुम्ही जाहीर केलं आहे तर बघा काय होतंय ते. माझी भूमिका अशी स्वतःची तरी अशी आहे आज की आज सगळ्यांनी मिळून जे आहे जास्तीत जास्त फोकस जो माझा राहणार आहे तो हे ओबीसीचं आरक्षण कसं वाचवायचं, कोर्टातून, शासनाच्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून हे आरक्षण कसं वाचवायचं हा प्रयत्न आमचा आहे. आज सुद्धा हायकोर्टामध्ये बाळासाहेब सराटे यांनी जी काही केस टाकलेली आहे की या सगळ्या तेली, माळी, कोळी, सगळे कुणबी वगैरे जे आहेत यांना ओबीसीच्या बाहेर काढा वगैरे अशी काहीतरी ती केस आहे. आज सुद्धा ती केस होती हायकोर्टात. आता ती वीस तारखेला ती केस त्यांनी ठेवलेली आहे. आणि
हाँ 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 मैं करता हूँ कॉल, दो मिनट दो मिनट में कॉल करता हूँ.
नाही, आज आज आमची केस होती, सॉरी मी जरा आज आम्ही जे काय आमच्यातर्फे ही जी काय ओबीसीची जी काही केस होती
ओबीसी वीस तारखेला.
की हे जे काही चाललेलं आहे आणि बॅकडोर एंट्रीज असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं जे आहे आक्रमण होत आहे ओबीसीच्या आरक्षणावर, त्या संदर्भातली आमची केस होती आज. त्याला वीस तारीख त्यांनी दिलेली आहे. आणि उद्या जे आहे ती बाळासाहेब सराटेची केस ती परत उद्या लागलेली आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की या सगळ्या जातींना ओबीसीच्या बाहेर काढा. आता या हे सगळं जे आहे एकीकडे ते याच्या याच्यावर फोकस करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आम्ही ज्या रॅलीज घेतो त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे लोक असतात. बीजेपीचे पण आमदार असतात, काँग्रेसचे सुद्धा माझे आमदार किंवा इतर मुख्य असतात, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुद्धा लोक असतात. हे सगळे लोक जे आहेत आज एकत्रित सर्व पक्षातले ओबीसीचे लोक जे आहेत एकत्रित जे आहेत या सगळ्या बाबतीमध्ये आरक्षण वाचवण्यासाठी आमच्याबरोबर येत आहेत, रॅलीमध्ये बोलतायत, सहभागी होत आहेत. आणि मग अशा वेळेला जर आम्ही मी आम्ही नवीन पार्टीचा जर काही विचार केला तर ही सगळी मंडळी जी आहेत
जाधव.
हे काय करणार मग?
त्याच्यामुळे जे आहे कदाचित जे आहेत वेगवेगळे जे आहेत मतप्रवाह आणखीन वेगवेगळ्या पद्धतीनं व्हायला सुरुवात होईल. आणि आज जे ओबीसी जे आहे सगळे एकत्र येत आहेत तिथे कुठे खंड पडेल का याचा सुद्धा विचार करायला हवा. त्यामुळे आज मी स्पष्ट सांगू इच्छितो, आज आमचा संपूर्णपणे आमचा फोकस, माझा फोकस सर्व पक्षांचे सहकार्य घेऊन सहकार सरकारमध्ये सुद्धा पक्षाच्या मध्ये जे ओबीसी असतील किंवा आमची बाजू मांडणारे लोक असतील त्या सगळ्यांचं सहकार्य घेऊन हे ओबीसीवरचं आक्रमण थांबवणं याला जास्तीत जास्त जे आहे आपण त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, थ्रस्ट दिला पाहिजे, फोकस त्या विषयावर करायला पाहिजे अशी माझी भावना आहे. बाकी लोकशाही आहे, मग ते कुणाला काय करायचं आहे कुणाला काय करायचं त्याला मी काही विरोध करू शकत नाही.